Hello everyone, welcome to double O Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि त्या अकॉर्डिंगली तुम्हाला सर्वांना माहिती आहे की त्याच्यामध्ये A N M, G N M, पशुधन पर्यवेक्षक, एमपीडब्ल्यू या सगळ्या सगळ्यासाठी वेकन्सीज ज्या आहेत त्या आले आलेल्या होत्या. त्या रिगार्डिंग जो नॉन टेक्निकल सेक्शन आहे त्याच्यामध्ये इंग्लिशचा सेक्शन होता आणि त्या त्यामध्ये कोणते कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत ज्याचं तुम्हाला रिव्हिजन करणं गरजेचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये जे काही आता डीएमईआर ची वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये औषध निर्माता असेल, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट या सगळ्यासाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर्सचे पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे जर काही डाऊट आहेत असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आता बघूयात आपण नवी मुंबई महानगरपालिकेमधला जो नॉन टेक्निकलचा सेक्शन आहे त्यामधला इंग्लिश या सब्जेक्टमध्ये कोणते कोणते टॉपिक आहेत. पहा, हा इंग्लिशचा सेक्शन आहे आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या ज्या काही डिफरंट वेकन्सी आलेल्या आहेत, A N M, G N M असेल, एमपीडब्ल्यू आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे किंवा औषध निर्माण अधिकारी, तर या सगळ्या या सगळ्या वेकन्सीजमध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन असतात. टेक्निकल सेक्शनमध्ये तुमचे जे काही टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्याच्यावरचे क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातात आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये नॉन टेक्निकल सेक्शनचे फोर्टी क्वेश्चन्स आहेत. त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, जी के जी एस आणि मॅथ्स रिझनिंग असे चार सेक्शन आहेत. प्रत्येक सेक्शनचे दहा क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत ट्वेंटी मार्क्ससाठी. त्यामधल्या इंग्लिश इंग्लिश या सेक्शनमध्ये कोणते कोणते सब्जेक्ट, कोणते कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते आपण बघणार आहोत. तर इंग्लिशवर जे तुम्हाला सर्वांना माहिती की दहा क्वेश्चन जे आहेत ते डिझाईन केले जातात. त्याच्यामध्ये इंग्लिश ग्रामरवरती जे आहेत ते क्वेश्चन विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर कॉमन वोकॅबलरी आहे, तर ती वोकॅबलरी तुम्ही कोणत्याही ग्रामरच्या बुक्समधून रीड करू शकता आणि ग्रामरचा जो पोर्शन आहे तो देखील इम्पॉर्टंट असणार आहे. कॉमन वोकॅबलरीवरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. नवीन I T C S I B P S पॅटर्ननुसार जे काही सेंटेन्स स्ट्रक्चर आहे किंवा फाइंड फाइंड the error या काइंडचे क्वेश्चन्स देखील जे आहेत ते विचारले जात आहेत. मग ते सेंटेन्स स्ट्रक्चरचा पार्ट असणार आहेत. त्यानंतर idioms and phrases and their meanings, जे काही इडियम्स आणि फ्रेजेस आहेत आणि त्याचे अर्थ आहेत याच्यावरती देखील क्वेश्चन जे आहेत ते डिझाईन होणार आहेत. त्याच्यानंतर कॉम्प्रेहेन्शन कॉम्प्रेहेन्शन ऑफ पॅसेज, बऱ्याच स्टुडंटचा डाऊट असतो की पॅसेजवरती क्वेश्चन्स जे आहेत ते एक्झाममध्ये येणार आहेत का, तर बघा कॉम्प्रेहेन्शन ऑफ पॅसेज हा जो पोर्शन आहे तो तुमच्या सिलेबसमध्ये ऍड केलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे पॅसेज आणि त्याच्यावरती क्वेश्चन आन्सर्स असे अशा टाईपचे क्वेश्चन्स देखील तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये येणार आहेत. त्याच्यानंतर सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर करेक्शन याच्यावरती देखील क्वेश्चन्स येणार आहेत. हा न्यू पार्ट आहे, जर तुम्हाला माहिती नसेल तर सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर करेक्शन याच्यावरचे क्वेश्चन्स जे आहेत T C S I B P S pattern पॅटर्नमध्ये बऱ्याच वेळा रिपीट होतात. त्याच्यामुळे हे क्वेश्चन जे आहेत त्याचं प्रिपरेशन तुम्ही करायचं आहे.
सेंटेन्स अरेंजमेंटमध्ये बघा, एबीसीडी फॉर्मॅटमध्ये सेंटेन्स दिलेले असतात आणि त्या दिलेल्या अर्धवट वाक्यांपासून तुम्हाला एक मिनिंगफुल वाक्य जे आहे ते बनवायचं असतं. त्याच्यामुळे सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर करेक्शन याच्यावरती पण क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. पहा, हा जो आहे तुमचा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये इंग्लिश हा जो सेक्शन आहे त्याच्यासाठी हा सिलेबस जो आहे तो डिक्लेअर झालेला आहे. आणि इवन कोणत्याही ग्रामरच्या बुक्समध्ये तुम्हाला हे सगळे पॅसेजवरचे क्वेश्चन्स किंवा प्रॅक्टिस पॅसेज जर प्रॅक्टिस करायचे असतील तर ते तुम्हाला भेटून जातील. वोकॅबलरी आणि ग्रामर हे देखील अवेलेबल असणार आहेत किंवा क्लासचे नोट्स जर तुम्ही परचेस केले तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हे सगळे जी इन्फॉर्मेशन आहे ती अवेलेबल असणार आहे. पण जे स्टुडंट्स एक्झाम देणार आहेत त्यांनी हे सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर करेक्शनवरचे क्वेश्चन्स तसेच इडियम्स आणि फ्रेजेसवरचे क्वेश्चन जे आहेत ते इग्नोर करू नका. हे new question new type add झालेलं आहे, त्याच्यामुळे याच्या ह्याची प्रॅक्टिस नक्की करा. तुम्हाला त्याचे तुमचे जे मार्क्स आहेत ते इन्क्रीज होण्यासाठी हेल्प होईल. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे इंग्लिश या सेक्शनमध्ये कोणते कोणते टॉपिक जे आहेत त्याचा तुम्हाला स्टडी करावा लागणार आहे. तसेच बघा, अकॅडमीमध्ये एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. यामध्ये रेग्युलर बॅच आणि मेंटॉरशिप बॅच अशा दोन्ही बॅचेस ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत. त्यामध्ये देखील तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जातात. मेंटॉरशिप बॅचमध्ये हे सगळे फीचर्स अवेलेबल आहेत, पण दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जातात आणि ते तुम्हाला हेल्प आणि गाईड करणार आहेत जे पण तुमचे वीक सब्जेक्ट आहेत ते इम्प्रूव्ह करण्यासाठी. तर या रिगार्डिंग जर तुम्हाला आणखी इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. Thank you.